महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग मंडळाने मधाचे गाव म्हणून कोणते गाव विकसित केले आहे? महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग मंडळाने मधाचे गाव म्हणून कोणते गाव विकसित केले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 2 माघर. महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग मंडळाने मधाचे गाव म्हणून माघर या गावाला विकसित केले आहे. तसेच मित्रांनो, लक्षात असू द्या, फुलपाखराचे गाव म्हणून महादरे या गावाला ओळखले जाते. महादरे हे गाव सातारा जिल्ह्यामध्ये आहे. कवितांचे गाव म्हणून जकातवाडी या गावाला ओळखले जाते. नाचणीचे गाव म्हणून कुसंबी या गावाला ओळखले जाते. थंड हवेचे गाव म्हणून माचाड या गावाला ओळखले जाते. माचाड हे गाव रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये आहे. आणि मित्रांनो, पुस्तकाचे गाव म्हणून भिल्लार या गावाला ओळखले जाते. भिल्लार हे गाव सातारा या जिल्ह्यामध्ये आहे. लक्षात असू द्या मित्रांनो, महत्त्वाचा टॉपिक आहे. या टॉपिकवर अनेक वेळा स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला गेलेला आहे. प्रश्न असा विचारण्यात आलेला आहे, फुलपाखरांचे गाव म्हणून कोणत्या गावाला ओळखले जाते? तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे महादरे. त्यानंतर मित्रांनो, पुस्तकाचे गाव म्हणून कोणत्या गावाला ओळखले जाते असा सुद्धा प्रश्न विचारला गेलेला आहे. तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे भिल्लार. पुढील प्रश्न आहे, छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म खालीलपैकी कोणत्या किल्ल्यावर झाला? छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म खालीलपैकी कोणत्या किल्ल्यावर झाला? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 1 पुरंदर. छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म पुरंदर या किल्ल्यावर झाला. तसेच मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म 14 मे 1657 साली झालेला आहे. पुढील प्रश्न आहे, मानवी आहारातील ऊर्जेचे प्रमुख स्रोत कोणते? मानवी आहारातील ऊर्जेचे प्रमुख स्रोत कोणते? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 1 कर्बोदके. मानवी आहारातील ऊर्जेचे प्रमुख स्रोत हे कर्बोदके आहे. तसेच मित्रांनो, लक्षात असू द्या, कर्बोदकेपासून 60 ते 70% ऊर्जा मिळते. प्रथिनेपासून 10 ते 12% ऊर्जा मिळते. त्यानंतर मित्रांनो, मेदपासून 15 ते 20% ऊर्जा मिळते. लक्षात असू द्या मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, जीवनसत्वाचा शोध फुंक या शास्त्रज्ञांनी लावला. लक्षात असू द्या मित्रांनो, महत्त्वाचा टॉपिक आहे. या टॉपिकवर अनेक वेळा स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला गेलेला आहे. प्रश्न असा विचारण्यात आलेला आहे, जीवनसत्वाचा शोध कोणी लावला? तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे फुंक या शास्त्रज्ञाने. पुढील प्रश्न आहे, लंडनमध्ये इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली? लंडनमध्ये इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 2 श्यामजी कृष्ण वर्मा. लंडनमध्ये इंडिया हाऊसची स्थापना श्यामजी कृष्ण वर्मा यांनी केली. पुढील प्रश्न आहे, प्रलय क्षेपणास्त्र कोणत्या संस्थेने विकसित केले आहे? प्रलय क्षेपणास्त्र कोणत्या संस्थेने विकसित केले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 3 DRDO. प्रलय क्षेपणास्त्र DRDO या संस्थेने विकसित केलेले आहे. तसेच मित्रांनो, प्रलय हे क्षेपणास्त्र जमिनीवरून जमिनीवर मारा करणारे लघुपल्ल्याचे बॅलिस्टिक क्षेपणास्त्र आहे. या प्रलय क्षेपणास्त्राची निर्मिती DRDO या संस्थेने केलेली आहे. तसेच मित्रांनो, DRDO या महत्त्वाच्या संस्थेबद्दल महत्त्वाची माहिती ते पण पाहूया. DRDOचं लॉंग फॉर्म आहे Defence Research and Development Organisation. DRDOचं स्थापना 1958 साली झालेलं आहे आणि याचे मुख्यालय आहे नवी दिल्ली येथे. तसेच DRDO या संस्थेचे अध्यक्ष आहेत समीर व्ही कामत. लक्षात असू द्या मित्रांनो, महत्त्वाचा टॉपिक आहे. या टॉपिकवर सुद्धा अनेक वेळा स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला गेलेला आहे. प्रश्न असा विचारण्यात आलेला आहे, DRDO या संस्थेचे मुख्यालय कुठे आहे? तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे नवी दिल्ली येथे. पुढील प्रश्न आहे, रक्तातील हिमोग्लोबिन कोणते कार्य करते? रक्तातील हिमोग्लोबिन कोणते कार्य करते? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 2 ऑक्सिजन वाहून नेणे. रक्तातील हिमोग्लोबिन हे ऑक्सिजन वाहून नेण्याचे कार्य करते. पुढील प्रश्न आहे, पण त्याआधी मित्रांनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, जर तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायचं असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुढील प्रश्न आहे, ठीक आहे, खालीलपैकी कोणत्या राष्ट्रीय महामार्गावर धुळे वसलेले आहे? खालीलपैकी कोणत्या राष्ट्रीय महामार्गावर धुळे वसलेले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 2 NH3. NH3 या राष्ट्रीय महामार्गावर धुळे वसलेले आहे. पुढील प्रश्न आहे, कोणता दिवस जगात मानवी हक्क दिन म्हणून साजरा केला जातो? कोणता दिवस जगात मानवी हक्क दिन म्हणून साजरा केला जातो? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 4 10 डिसेंबर. 10 डिसेंबर हा दिवस जगामध्ये मानवी हक्क दिन म्हणून साजरा केला जातो. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक कोण आहेत? महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक कोण आहे? हा प्रश्न अनेक वेळा स्पर्धा परीक्षेमध्ये विचारला गेलेला आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 4 वासुदेव बळवंत फडके. महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक हे वासुदेव बळवंत फडके हे आहेत. पुढील प्रश्न आहे, मिसाईल मॅन म्हणून कोणाला ओळखतात? मिसाईल मॅन म्हणून कोणाला ओळखतात? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मित्रांनो कमेंटमध्ये द्यायचं आहे, नक्की देण्याचा प्रयत्न करा. प्रश्न असा आहे, मिसाईल मॅन म्हणून कोणाला ओळखतात? पुढील प्रश्न आहे, मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती? मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 1 यकृत ग्रंथी. मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी हे यकृत ग्रंथी हे आहे. पुढील प्रश्न आहे, महामार्ग बोगद्यांमध्ये जगातील सर्वात लांब बोगदा कोणता? महामार्ग बोगद्यांमध्ये जगातील सर्वात लांब बोगदा कोणता? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 1 अटल बोगदा. महामार्ग बोगद्यांमध्ये जगातील सर्वात लांब बोगदा हे अटल बोगदा आहे. पुढील प्रश्न आहे, पहिली महिला महाराष्ट्र केसरी 2023 कोण ठरले आहे? पहिली महिला महाराष्ट्र केसरी 2023 कोण ठरले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 1 प्रतीक्षा बागडी. पहिली महिला महाराष्ट्र केसरी 2023 प्रतीक्षा बागडी ही ठरली आहे. पुढील प्रश्न आहे, ज्वलनासाठी कोणत्या वायूची गरज असते? ज्वलनासाठी कोणत्या वायूची गरज असते? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 1 ऑक्सिजन. ज्वलनासाठी ऑक्सिजन या वायूची गरज असते. पुढील प्रश्न आहे, राष्ट्रीय वन संशोधन संस्थेचे मुख्यालय कुठे आहे? राष्ट्रीय वन संशोधन संस्थेचे मुख्यालय कुठे आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 4 डेहराडून. राष्ट्रीय वन संशोधन संस्थेचे मुख्यालय हे डेहराडून या ठिकाणी आहे. अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता मित्रांनो. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.